बोललो ना तुम्हाला, हा एक कळा मस्त उमलला आहे आणि मजबूत मोठ्या साईजचा कळा आहे, हे बघा. आणि इकडे पण एक मोठ्या साईजचा कळा आहे बघा. तर हे काढायचं सुख आहे ना, वर्षातून एकदाच मिळतं. हे बघा, मस्त फ्रेश आहे, मुंगे नाही काय नाही, आता सकाळी उमललंय.
भेटलं.
भेटेल ना.
सुरुवात झाली आतापर्यंत.
ॲड करतोय अळंबी. अळंबी धुवून घेतले, कटिंग करून ॲड करूया. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आहे तर सध्या आषाढी एकादशी झाली की पुढचे काही आठवड्याभर 10 दिवस रानामध्ये जाऊन अळंबी सापडते. कोकणामध्ये खास करून या मोसमात पावसाळ्यात जी भाजी मिळते रानामध्ये अळंबी, जिला खूप डिमांड आहे मार्केटमध्ये आणि खूप महागसुद्धा मिळते. ती गावाकडे सहज आपण रानामध्ये जर फिरलो, बऱ्याच जणांचे काही ठिकाणं ठरलेले असतात, तर त्या ठिकाणावर जाऊन दरवर्षी कधी कधी येते. तर ते अळंबी कशी शोधतात, कुठे मिळते, काय मिळते आणि आम्ही आज चाललो आहे तर आम्हाला ते सापडते का, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. असं काय फिक्स नाही की एका फेरीत गेलो ना भेटली, ते नशिबाचा भाग असतो. कधी कधी आमच्या एक असं नशीब होतं गेल्या वर्षी की माझ्या घराच्या बाहेरच पाठीमागे जो एक आवड आहे त्या आवडात भेटली होती. तर असं काय फिक्स नाही की गेलो की लगेच भेटते, पण ही भाजी नशिबाने मिळते, ज्याला मिळते त्याचं नशीब समजायचं. पण छान त्याची भाजी होते. तर या साईडला आमचं घर आहे, सकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललो आहे रानामध्ये. इकडे भाऊ येते सोबत आणि आमची पिल्ल्या बसली तोटीवरती, बघूया भेटतात काय.
हो.
आणि पाऊस पडला की शक्यतो करून भेटतात.
भेटतात.
तर पाऊस काय जास्त ते येऊन नाही, पण रात्रीची एका दुसरी चळक येते, पण त्या सीझनमध्ये भेटले तर पक्का भेटतात.
छत्री कुठे आहे?
तर तुम्हाला बघूया काय बघायला भेटते रानामध्ये आम्हाला अळंबी सापडते का. गेल्या 4 वर्षापासून दरवर्षी मला जी अळंबी सापडते ना ती नशिबानेच सापडते. कारण की बऱ्याच वेळेस मी तुम्ही व्हिडिओ बघितले असेल ना, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळालं असेल की अचानक आपल्याला दिसलं अळंबी. तर यावेळेस काय होतं ते बघूया. आम्ही चाललो असं वरती आमचं रान शोधायला. इकडे अजून खूप वरती गेलो ना खानोलच्या रस्त्याला, तर तिकडे जास्त सापडतात, म्हणजे धाराखाली तिकडे वगैरे किंवा साड्याकडे वगैरे.
हम्म. तिकडे भेटतात.
पण बघूया जवळपासचा पहिला एरिया मारू, म्हणजे आपल्याला एका ठिकाणी हिंट लागली तर नक्की दुसऱ्या ठिकाणी नंतर आपल्याला फिरता येईल.
बघूया. काही लोकांना भेटलं.
भेटलात
हो, आधी भेटलं गावात लोकांना काही.
खोंड्यामध्ये?
नाही, इकडे जाऊन आलं ते फेऱ्या मारायला.
हां, वा, झाली लावणी ना, लावणी उरकली ना, लावणीची कामं झालेली सगळ्यांची. आम्ही चाललो असं आमच्या घराच्या वरतून असा रस्ता आहे तिकडे, आणि अशा वनस्पती जगतात हे बघा, बेडकी वनस्पती, त्याला बेडकी बोलतात स्थानिक ठिकाणी. मस्त असा रस्ता आहे आणि वाट ओली आहे, म्हणजे रात्री पाऊस पडलाय आणि सकाळची वेळ आहे. आम्ही चाललोय रानात अळंबी शोधायला. बघूया सापडली तर एक दोन तरी दिसले ना तरी आम्ही आणखी रान काढू.
घराच्या जवळ अशी भाजी लावलेली असते. मस्त झाली बघ दारची भाजी. असा रस्ता आहे वरती जायला. पाऊस मस्त येऊन जाऊन आहे, पण कंटिन्यू आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्या टायमाला मच्छर खूप चालतो, त्यामुळे हाताला वगैरे पाहायला आहे ना कडू तेल ते लावून आलो आहे. ज्यांनी शेती सोडले ना तिकडे जास्त सापडतात, कधी कधी वाटेला पण सापडतात. अशा नशिबाचा भाग बोलतो ना तसा. आला दारची भाजी बघ किती पेरले नाही इथे कोणी. हे बघ पूर्ण दारचीच भाजी आहे, शेती केली दारची भाजी. इकडे पण सापडतात कधी कधी, लागल्या जवळ पण लागतात. पण माती व्यवस्थित झाली रे, पाऊस बरोबर पडला एकदम. असंच पाहिजे पाऊस. येतील मला वाटतं, मिळतील काहीतरी. हे रानामध्ये असे वनस्पती असतात, फुलं. पावसात हे सगळे नजारे बघण्यासारखे. असे छोटी छोटी फुलं पण येतात, हे बघ. मस्त वाटतात. तिकडे पण खाली जायला पाहिजे. रानटी कोंबडा ओरडतो तिकडे. तिकडे रानटी कोंबड्या आहेत. येते आवाज? जवळ आहे. थोडंसं अंतर वरती आलो आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आम्हाला पहिली अळंबी सापडली बघा, आणि फ्रेश आहे एकदम. म्हणजे आपला नशीब आहे आज. आणि ही एक काल मोठी आलेली, ती खराब झाली बघा. जास्त टिकत नाही ते, एका दिवसात पण खराब होतात. एवढी मोठी होती ना, जबरदस्त मोठी होती, ती खराब झाली. तर ही घेऊया. तर हे काढायचं सुख आहे ना, वर्षातून एकदाच मिळतं. हे बघा. मस्त फ्रेश आहे, मुंगे नाही काय नाही. आता सकाळी उमलले. तर बरेच जण कळ्या घेतात, पण ही आता अशी पण वेस्टेज होईल. तर एक फ्रेश आहे, घेऊया आपण. हे नशीब आहे, बस झाली एक भेटली तर.
बरं झाली.
आणि इकडे पण एक कळा आलाय. हे बघा. आता दिवसभरात खराब झाला असता नाही तर. ते बघा मस्त कळा आहे आणि फ्रेश आहे. तर ही एक झाली. आणि अजून एक सापडली, इथे दिसली होती. इथे आतमध्ये गवतातनं दिसत नाही. हे बघा, ही एक आहे, ही एक, एक भेटले. अशा तीन झाल्या तिथेच.
इथे दोन बघितलं.
कुठे आहेत का बघूया, भेटतात का?
आठव आहे.
खाली बघूया, खाली बघूया.
बघितले.
पाय पण पडू शकतो, गवतातनं दिसत नाही.
दोन दोन आहे.
हां तिकडे आहेत. एक मिनिट. अगोदर शेती करायची आणि शेती सोडले त्या ठिकाणी जास्त शक्यता असते यायची. बघा फ्रेश आहेत, मस्त आहेत. आणि हे ॲक्च्युली कसे येतात, ह्याचं काय बियाणं नसतं, याचं बी बी काय नसतं, फंगस प्रकार आहे एक प्रकारे वनस्पती. पण ही ह्याच टायमाला मिळते, तुम्हाला एरवी कधीच दिसणार नाही. याचा टायमिंग असतो, मोसम असतो. म्हणजे आता आषाढ एकादशीच्या टायमाला बरोबर येतात, त्या मागच्या पुढच्या 7-8 दिवस. पण पाऊस योग्य पाहिजे, तर पाऊस नाही पडला तर नाही येणार. बघा आपले झाले बऱ्यापैकी.
एक वर्षी मला सापडलेली, मी अख्खं रान काढलेलं, म्हणजे आमच्या आत्याचं गाव आहे तिकडे गेलेलो, जवळजवळ दिवस घालवलेला, अळंबी होती सापडली, गावाच्या जवळून सापडले होते. तर ते नशिबाचा भाग असतो. त्या मच्छर चावायला सुरुवात झाले, ते हे पण चॅलेंजेस असतात.
भेटलं अजून.
भेटेल ना?
सुरुवात झाली आतापर्यंत.
चला चढू जरा, बघू इकडे तिकडे कुठे भेटतात काय. तुमच्या गावाकडच्या काही आठवणी असतील अळंबी शोधायच्या, तुम्हाला पण ते जागा झाली असतील आठवणी. आणि बऱ्याच जणांना हे व्हिडिओ बघून खूप आवडतात, तर तुमची एक प्रतिक्रिया नक्की सांगा. तुम्हाला काय तुमचे दिवस आठवतात का जुने? काही जण कामानिमित्त मुंबईत असतात, त्यांना नाही काढता येत. बघूया आहे का इथनं गवत आहे जरा, हे गवतातनं थोडा रिस्की, सांभाळून द्यायला लागतं, दुसरं काय नाही. या ठिकाणी अळंबी पुन्हा येण्याची शक्यता दाट आहे, कारण काय आत्ता कळे उमलत आहेत, म्हणजे अजून अळंबी 2 दिवस 3 दिवस येऊ शकते इकडे. हे बघा छान कळ्या, असे कळे मस्त भेटले पाहिजे. तर अजून जरा ह्या एरियात एखाद दुसरी जरी भेटली ना आपल्याला, तर आपल्याला अजून लागण्याचे चान्सेस जास्त असतात. हे बघा कळे भेटले इथे, बोललो ना तुम्हाला, हा एक कळा मस्त उमलला आहे आणि मजबूत मोठ्या साईजचा कळा आहे. हे बघा, आणि इकडे पण एक मोठ्या साईजचा कळा आहे बघा, मजबूत आहे, मोठी अळंबी. अळंबीची साईज पण असतात कधी कधी. हे बघा असे 3 कळे मिळाले एका ठिकाणी. सुपर ना, जबरदस्त काम झालं आहे आपलं. आणि एकदम दरवर्षी आहे ना मला जी अळंबी सापडते ना ते नशिबाने सापडते. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या अगोदरच्या व्हिडिओवर समजलं असेल की जेव्हा मी आता रानामध्ये कधी खाली हाताने येत नाही, काही ना काहीतरी मिळतंच. फक्त पहिल्या वर्षी खूप आम्ही मेहनत केलेली जेव्हा आम्हाला सापडले नव्हते. आणि प्रत्येकाची एरिया ठरलेली असतात, तिकडे जाऊन आणतात. पण ते असं आहे की तिकडे गेलो की भेटेलच, कधी कधी नाही सापडत. जरा शोधू आपण इकडे अजून. हे भर होते भर,
मस्त ते एवढं हेच पाहिजे.
हे मस्त असे कळे पाहिजे.
हा.
स्टार्टिंगला आम्हाला भेटल्या 10 एक, पण आत्ता सापडतच नाही जवळपास. कधी कधी खूप दमायला होतं, असं वाटतं अरे यार काय भेटत नाही, पण शोधत राहायच्या, थोडा वेळ घालवायचा, कारण की कुठलीही गोष्ट आपल्याला हवी असेल तर इझिली मिळाली तर काय व्हॅल्यू नसते, थोडंसं मेहनत असते त्यामध्ये. आणि तुम्हाला व्हिडिओ आम्ही दाखवतो, तुम्हाला वाटतं अरे इझी भेटतात, पण कधी कधी खूप फिरायला लागतं. तर आपण जरा फिरू अजून. मच्छर जाम का चावायला लागले. दादी आला इकडे, असं दादी यायला सुरुवात झाली इकडे, इथे चावलाय, इथे चावलाय. त्या पट्ट्याला जा, इथं बाहेर पडूया आपण.
आम्ही तर असतोच.
हां इथून चल. रान मस्त झालं एकदम, हिरवा गार झाला आहे. एक वर्षी मला इकडेच खूप सापडलेल्या. आणि ही चवळीची पानं आहेत ना आता, ही तुम्हाला श्रावणामध्ये उपवासाला वगैरे खूप आहेत रानामध्ये, इकडे खूप आहेत. हे बघा. तर बरेच जण आपल्या कुठे घरी कार्यक्रम असेल तर पावसामध्ये अगदी आता गणपती ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला ही पानं मिळणं चांगले. जसं जसं पाऊस कमी होतो तसं तसं संपतात, पण ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत असतात ही पानं, भरपूर असतात हे बघा. आणि मोठी मोठी केळीची पानं तुटतात, पण ही तुटत नाही शक्यतो.
हे छान असतात. बाजारात बऱ्याच ठिकाणी तुम्हाला येतात ना, ती ही केळीची नसतात, चवळीची पानं असतात, केळ म्हणून विकतात बाजारात. पण ही पण केळचाच प्रकार आहे, रानटी केळ. रात्रीच्या वेळेस डुकरांचं रान आहे इकडे. डुकरं गेलीत फ्रेश पाय आहेत बघा, दगडी कशा उलटून गेली ते. आम्ही लहान असताना इकडे पक्षी शोधायला यायचो सकाळच्या वेळेस. पानपिचकीची घरटी असा या टायमाला अशा सायांच्या पानं असतात ना, बुंद्याशी असतात छोटे छोटे, वेगळं आकर्षण होतं, जाम मजा यायची. आणि आम्ही दर दिवशी शाळा असली तरी पण सकाळी 10 वाजता शाळा असते, त्याच्या अगोदर इकडे 7 वाजता फिरायला यायचं, रानात फिरायचं इकडे तिकडे, वेगळी मजा. म्हणजे मुंबईत जसा टाइमपास आता मुलांचा असतो तसा आमचा टाइमपास हा होता, रानात जाऊन फिरायचं, हुंडकायचं. तर आमच्या घराच्या जवळ किंवा आमच्या घराच्या वरचा परिसर आहे, तिकडे सापडतात पक्ष्यांचा आवाज. तुम्ही काय शांत एकदम पक्ष्यांचा आवाज येतो बघा. फक्त फिरताना शांत ऐकायचं, निसर्ग पर्यटन आहे आमचं. असं जास्त जास्त कुजवा असतो ना तिकडे, त्या ठिकाणी येण्याची शक्यता जास्त असते. पाचोळा जिथे कुजला आहे तिकडे, म्हणजे नॅचरल फ्रेश पाय आहेत एकदम, म्हणजे आजचेच आहेत.
अरे इथे इथे आहे, इथे
हा रे, अरे मोठा आहे, सोलकीचा आहे.
इथून गेलाय मला वाटतं, इथून गेलं किंवा इथून गेलाय.
हे बघा पाय बघा केवढा मोठा आहे. इकडे इथे लागलेत हे पाय बघा, फ्रेश आहेत, सकाळचेच आहेत फ्रेश पाय.
नाही, फांदी मी तोडलं काय.
फांदी तोडले बघा, इथून गेलाय तो, मजबूत मोठा आहे. डुकरं खूप असतात तिकडे रानटी ह्या टायमाला, मजबूत मोठे मोठे डुकरं. तर खाली जाय बघ इकडे, खाली जी वनस्पती दिसते ना सगळी चिरडा आहे. गणपतीच्या अगोदर या साईडला चिरडे खूप येतात. आणि आमच्याकडचे माणसं आहेत ना, जे गवर आका आणतात ना, ह्या एरियातनं आणतात. खाली या साईडला बघा किती मोठी मोठी पानं आहेत चवळीची, पूर्ण हा रान भरला इकडचं. हे बघा, असा चिरडा असतं. एक 15-20 दिवसांनी इकडे फुलं यायला सुरुवात होतील. नाही आज महिना आहे, अजून टाईम आहे. पक्षी ओरडतात बघा मस्त. तसं रान काढून तुम्ही दिवस काढाल ना जेवढा तेवढा तुम्हाला अळंबी जास्त सापडणार, पण मेहनत पण तेवढी आहे. आपल्याला थोड्या एका वेळेपुरते मिळाले, भरपूर झाले. अजून जरा शोधूया. इकडे बराच टाईम फिरलो नाही सापडत, आणि नाही सापडले ना की खूप कंटाळा येतो. म्हणजे अरे किती फिरतो आणि मच्छर बिच्छर चावतात, ते दात येतात मोठ्या मोठ्या यायला लागले आम्हाला. एक नशीब पाऊस नाही, पूर्ण सकाळ सकाळ एकदम हवेमध्ये गारवा असतो, छान वाटतं. हे बघा, हे डोंगील, हे पण मजबूत चावतात, हे एक प्रकारचे मच्छरसारखाच असतं हे जीव, मजबूत चावतात हे पण. डोंगील डोंगील बेकार सगळ्यात.
बाकी परवडले चिनूट आणि डोंगील बेकार एकदम. तर हा बघताय ना, हा आहे आमच्या पार्टीचा पॉईंट, वागल्याची धोंड. इकडे आम्ही एक दोन पार्ट्या केल्यात. तर पावसाळ्यात छान आहे, फक्त इथं मच्छर खातात लय, मच्छरांचा एरिया आहे. आता ह्या साईडला रानामध्ये कोण जास्त दिसत नाही माणसं वगैरे. पहिले गुराशी माणसं असायची, लावणी झाली की गुरानंतर घेऊन गुराखी जायचं रानामध्ये. तर रानात बोलती सगळी माणसं असायची, म्हणजे रान बोलायचं. आणि दुसरी गोष्ट मजा असायची. घरातली एक मुलगी जी सातवी शिक्षण झालं की मग तिला गुरच सांभाळायची आहेत असं असायचं लग्न होईपर्यंत. आत्ता ते शिक्षण वगैरे पुढे घेतात, पण पूर्वी सातवी झाली गावाला शिक्षण सातवीपर्यंतच.
बेळा आलोय.
हां, इकडे मोठी वागल्याची धोंड, इकडे छोटी वागल्याची धोंड. पार्टीसाठी एकदम बेस्ट लोकेशन आहे, मजा येते.
हो, मजा येते.
आणि जंगल दाट झालं आहे. आमचा कडा आहे ना, त्याच्या वरती जाऊन मागे व्हिडिओ केलेला आम्ही. इथे वरती आहे एकदम, तिथे जाऊ शकत नाही खालून. आम्ही पहिला जायचो लहान असताना, म्हणजे पावसात नाही, दुसऱ्या मोसमात. वागल्याच्या धोंडीवरचा मी व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे जेव्हा आपलं चॅनल नवीन नवीन स्टार्ट झालेलं, मी एक दिवसासाठी गावी आलेलो. कोणाकोणाला आठवते ह्या वागल्याच्या धोंडीवरती बोलून मी काहीतरी <laughs> व्हिडिओ केला आहे. ज्यांना माहिती असेल त्यांनी व्हिडिओ या खाली कमेंट करून जरूर सांगा. खूप जुना व्हिडिओ, तेव्हा DSLR camera 200D होता माझा, ते वरती बसून. आणि ह्या टायमाला इकडे आलो त्या खूप मच्छरने खाल्लेलं. मी हाफ पॅन्ट घालून आलेलो, आता बघा फुल पॅन्ट घातले. तो जुना व्हिडिओ आहे. इथे आलो की ते आठवतं आणि जुन्या इथल्या आठवणी पण आहेत माझ्या. पावसाळ्यातले दृश्य बघण्यासारखे असतात. डुऱ्याचा पर्याचा परिसर, खाली रोड जातो असा. शेती लावणी उरकत आहे, शेवटच्या टप्प्यातली आहे.
आपण तिकडे बघूया.
मे महिन्यात आम्ही येत असतो इकडे करवंद वगैरे काढायला, आंबे काढायला. तो हा परिसर आहे. त्या टायमाला बघा पूर्ण एकदम हिरवळीने नटून गेला आहे. आणि खाली झऱ्याचा मस्त पर्याचा आवाज येतोय, डुऱ्याचा पर्या बोलतो त्याला. वरचा डुरा, खालचा डुरा. प्रत्येकाच्या गावी डुरा असा एरिया असतो. तर आमच्याकडचा हा डुरिया. खालून वरून असा नजारा किती मस्त वाटतो ना. आणि गोगल काय तुम्हाला दाखवू का? यो मस्त
गोगल काय तिच्या पोटात पाय.
असं असतं. पावसात भरपूर सारे छोटे छोटे जीवजंतू बघायला मिळतात, जे की एरवी नसतात. खेकडे हे ते सगळं रानात काय ना काय सापडतं इकडे. तर इकडे ना आम्हाला लहान असताना पाठवायचे नाही, साप असतात बोलायचे इकडे ह्या रानात. चिंचा काढायला मी इकडे यायचो जास्त. साप आहेतच इकडे, खूप मोठे मोठे साप आहेत.
तिथे एक मोठा आंबा होता, काय गोड होता बापरे. आम्ही चालत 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 आता आलो कैलवाडीच्या एरियात. तुम्हाला रानटी भाज्या बघायच्या असेल तर इकडे भेटतात. तेव्हा भारगीची भाजी आहे इथे, भारगीच्या फुलांची भाजी करतात. हे बघ, ही भारगीची भाजी आहे. रानामध्ये ही अशी वनस्पती लगेच दिसते, रस्त्याला लगेच सहज दिसते. कवळी कवळी पानाची, म्हणजे बरेच जण फुलं यायच्या अगोदर खातात, कवळी पानं असतात तेव्हा, नाहीतर फुलांची फुलं आली का. गावाकडे आमच्या गावावरून बाजारपेठेत जायचं असेल ना तर गाडीचा पर्याय दुसरा काहीच नाही. सकाळी एक साखरी गाडी फक्त येते, त्याशिवाय दुसरा पर्याय काय नाही. पाऊस धरला वरच्या साईडला, तारा आहे मस्त, खेकड्याने त्याचा समा आहे आता. गावाला अशा रस्त्यावरून जेव्हा लालपूर जाते किती भारी वाटते ना. हे गावचे दृश्य सकाळच्या वेळेस, साखरी गाडी मस्त वाटतं एकदम. दृश्य गावाला बघायला मिळतं तेव्हा मस्त वाटतं एकदम. आणि या रस्त्याला जास्त गाड्या नसतात, सकाळची फक्त एकच गाडी येते, साखरी गाडी जी फिरून जाते आणि संध्याकाळी एक फेरी होते मंडणगडपर्यंत, साक्री मंडणगड. आम्ही फिरता फिरता घरटं बघितले, त्याच टायमाला यांची घरटी असतात. चेटकूर पक्षी, त्याला घरटं बघण्यासारखं असतं.
शिकोट्यासारखं असतं शिकोट्यासारखं.
तो उडाला एकदम गोल असतं, अंडी असेल त्यामध्ये. आता उडाला बघा, दिसला का तुम्हाला? कसलं तरी घरटं बांधलं बघा ना, कसलं एकदम सेम सुगरणसारखंच असतं पण छोटं असतं. तर हे थोडं वरती आहे म्हणून मला दाखवलं असतं. इकडे अरे डॉली आली, डॉली आणि डॉल्बी, डॉली आणि डॉल्बी आली. लय जुनी कुत्री आहे, मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करत असेल तेव्हाची कुत्री आहे, लय जुनी कुत्री आहे. डॉली, हे डॉली, शेपटी हलवायला लागली ती.
हलकीचे आहे.
ओळखीची आहे, आमच्या घरी येते दररोज संध्याकाळचा भात भाकरी खाती काय खाते. मस्त वाटतं. वरून गेलो खालून आलो, अळंबी काय सापडली नाही, थोडीशी सापडली, त्याची भाजी करूया घरी जाऊन. काय मस्त फुलं आहेत, घाणेरीची फुलं. ह्याच्यामध्ये प्रकार असतात ते पण बघण्यासारखे असतात फुलं, छान वाटतात ते. आम्ही आता आलो आमच्या आवाडाची, तिथे आमचा आहे काजू, सॉरी काजू लावलेत आम्ही तिथे, फणस आहे आणि आंबा.
चाललोय जाले टाकायला.
आता चाललो हा जालू पण टाकायचं आहे.
झाले जाले बिली घेऊन राजाभाई, जाले बिली घेऊन किती घेतले?
चार घेतले आहेत.
हा समा आहे सध्या.
हो, सध्या समय.
ओके, आपण जाऊ काला खेकडे ना मग. गेलो कुठून आलो कुठून, लय फिरलो. अजून एक रान आहे जे काढू शकतो आम्ही, तो टोकाचा परिसर आणि खोंड्याचा परिसर, तिकडे हमखास भेटू शकतात.
घरी आलो आहे, अळंबी नवा करण्यापुरती भेटलेत थोडेसे. नशिबाचा भाग आहे, नशिबाने भेटवतच तसं आहे. सगळं एवढेसेच भेटले आम्हाला. नाश्त्याला होतील दोघांना, आईला थोडंसं. हे मी स्वच्छ धुवून घेतले, कटिंग करून घेऊया. कांदा, टोमॅटो, मिरची, मीठ वगैरे घातलं आहे, मसाला घातला आहे, एकजीव झाला आहे. पाणी जराही नाही घालायचं, बिना पाण्याचं ॲड करतोय अळंबी. चांगली धुवून घेतले, कटिंग करून ॲड करूया. साईडला बघताय आपली भाजी रेडी झालेली आहे. बंद करतोय, झाकण मारलेलं आहे. नंतर इकडे रेडी झाले. आता इकडे गरम गरम खायला घेऊया.
टेस्ट करून
मस्त झालं एकदम. टेस्ट करून बघूया. थोडी आईला पण देऊया. ही भाजी एवढी बनते ना, आम्हाला कधी सापडले खूप सापडले, हे आता नवा करायपुरती सापडले. टेस्ट कर. चपातीसोबत एक नंबर लागते भाजी. कांदा, टोमॅटो आणि मशरूम
गरम आहे.
एकदम गरम गरम
एक नंबर
जबरदस्त लागते.
जबरदस्त लागले.
गरम गरम खायला मजा येते. त्याचा फ्लेवरच भारी असतो एकदम, छान लागते एकदम.
मस्त लागतं. एकदाच भेटतं ती.
हां, परत तिकडे आपण चाललो ना, मंडणगडला जाणार आहे आम्ही आज.
मस्त लागतं.
मंडणगडला काम आमचं मार्केटला, तर ते तिकडे जर रस्त्याला सापडले ना तर तिकडून मग घेऊन येऊ. तिकडे रस्त्याला दिसतात बऱ्याच वेळेस. जबरदस्त झालं एकदम. या नाव करूया. जर थांबलो ना 2-3 दिवस अजून भेटली तर अजून तुम्हाला व्हिडिओ कदाचित करेन मी, पण आजच्या पुरती ठीक आहे. वा मस्त. आमच्या मनीम्या बसलेत. आता ऊन पडतोय, पाऊस आणि थोडंसं ऊन असं पाहिजे, आणि पाऊस हा मोठा चरखी झाला पाहिजे, जाड्या जाड्या थेंबांचा. तर ह्या टायमाला तरणा असतो, तरणा नक्षत्र वेगळी नावं असतात, तरणा स्थानिक तरणा. त्या मोठे मोठे असे थेंब गळतात, जाडे जाडे, एकच चरक येते, त्याच्यामध्ये अळंबी येते. तर हे गावाकडचं हे सुख. लहानपणापासून गावी या सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहेत. तर गावी पावसामध्ये या मोसमात येऊन गावाला या गोष्टींचा आनंद घेतला जातो. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी कशी वाटते ते सांगा. आता ही आज कमी मिळाले, पण उद्या परवा जर जास्त मिळाले त्याचा व्हिडिओ नक्की करेन मी. आणि कसं टायमिंग असतो आणि पावसाचं गणित पाठीपुढे झालं ना कधी, तर कधी कधी अळंबी नाही पण सापडत. म्हणजे यावर्षी पाऊस जरा गडबड झाले, मे महिन्यात पाऊस लागायला सुरुवात झाली, लावणीला पाऊस अगदी कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं सगळी कामं लेट झालीत. आणि जे अळंबी वगैरे आहे त्यांचं पण काही गणित कधी कधी बिघडतं. आणि ज्या वर्षी जिथे भेटते तिथे पुन्हा भेटेल असं पण काय नसतं, नवीन नवीन ठिकाणं शोधायला लागतात आणि त्यानंतर मिळते ती. तर तुम्हाला एक हा छानसा आमच्या गावाकडचा रानातला परिसर फिरवला आहे. सकाळच्या वेळेस आम्ही जाऊन छान वाटलं, प्रसन्न वाटलं. 1-1.5-2 तास आम्ही पूर्ण फिरलो रान आमचं, तर ते पण छान वाटलं. आणि एक व्यायाम पण झाला, हवाफेर झाली आणि गावाकडच्या निसर्गातली शुद्ध हवा ती घ्यायला मिळाली. तर ते पण एक चांगलं आहे. म्हणजे अळंबी सापडते ते प्लस आहेच, पण रानात जाऊन फिरणं आणि तिथल्या त्या गोष्टी, निसर्ग, तिथले हवा हे घेणं, हे पण एक प्रकारचं आपल्याला ते अन्नच आहे. शुद्ध हवा घेणं, शुद्ध हवा घ्यायला लोकांना आजकाल काय काय करावं लागतं, ते गावाला आपल्याला इझिली मिळतं. तर ते प्लस आहे गोष्टी. व्हिडिओ आवडले असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, bye bye, see you.